रिलायन्स गॅस पाईपलाईन टाकताना संबंधित कंपनीकडून तिन्ही तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांना जमिनीचा मोबदला देण्यात आला नव्हता. त्या सर्व शेतकरी यांना न्याय मिळवण्यासाठी महेंद्र थोरवे यांच्याकडून त्या सर्व बाधित शेतकरी यांना न्याय मिळावा यासाठी राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे पाठपुरावा सुरू होता. राज्याचे महसूल मंत्री विखे पाटील यांच्याकडे त्याबाबत बैठक देखील झाली. मंत्रालयात झालेल्या या बैठकीला आमदार महेंद्र थोरवे, आमदार रवींद्र पाटील यांच्यासह रायगड जिल्ह्याचे उपजिल्हाधिकारी किशन जावळे तसेच प्रमुख अधिकारी उपस्थित होते. शेतकऱ्यांना त्यांच्या झालेल्या नुकसानीचा मोबदला मिळवून देण्याबाबत सरकार ठाम असल्याचे देखील महसूल मंत्री विखे पाटील यांनी जाहीर केले. त्यामुळे कर्जत तालुक्यातील रिलायन्स गॅस पाईपलाईन कंपनीच्या वाहिनीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना आर्थिक मोबदला मिळणार असा विश्वास निर्माण झाला आहे. Karjat Live साठी संतोष बेरणे, कर्जत.